नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama ही अर्थाची खूप काळजी घेत असते आणि तिच्याबरोबर इतकी खुश होऊन ती खेळत असते. तर Akshay अर्थाची खूप रमाप्रमाणेच काळजी घेत असतो. तो सुद्धा अर्थाबरोबर इतका आनंदी असतो. तर Akshay हा रमाच्या दोन वेण्या धरतो आणि अर्थाबरोबर इतका खुश असतो, कारण दोन वेण्या ह्या rama रमाच्या अर्थाच्या चेहऱ्याला लागत असतात. तेव्हा मात्र रमाला खूप हसू येत असते आणि अर्थाला झोपी लावता लावता rama Akshay अगदी बसल्या ठिकाणी झोपी जातात. तेव्हा सीमा त्यांच्यासाठी जेवण घेऊन येते आणि दोघांना आपल्या हाताने प्रेमाने भरवते. त्यानंतर बाहेरसुद्धा rama आणि Akshay हे अंगणामध्ये अर्थाची खूप काळजी घेत असतात. तर Akshay आपल्या हाताने बाटलीतून अर्थाला दूध पाजत असतो आणि rama तर हे सर्व बघून आणखीन खुश होत असते. आणि जेव्हा रात्र होते तर Akshay rama झोपी गेलेले असतात, परंतु अर्थाला मात्र जाग येते आणि अर्था त्याचवेळी खूप रडत असते. आणि त्याच वेळेस अभि हा दारूची बॉटल घेऊन अगदी नशेमध्ये घरी आलेला असतो आणि आपल्या रूममध्ये जात असतो आणि अर्थाचा रडण्याचा आवाज त्याच्या कानावर पडतो. परंतु त्याला अर्थाचा इतका राग असतो म्हणून तो आपल्या दोन्ही बोटाने कान घट्ट दाबतो आणि रूममध्ये निघून जातो. अर्था मात्र खूप रडत असते. त्यानंतर सकाळ होते. काका हे बगीच्यामध्ये अर्थाला घेऊन फिरत असतात आणि काही गुलाबाच्या फुलांचा आणि मोगऱ्याच्या फुलांचा वास अर्थाला देत असतात, परंतु अर्था मात्र रडत रडत असते. आनंद आपल्या अर्थाचे मस्त असे पेंटिंग तयार करत असतो आणि मस्त चित्र त्याने अर्थाचे केले तयार केलेले असते. चित्राकडे बघून आनंद इतका खुश होतो आणि प्रेमाने त्या चित्राची दृष्ट सुद्धा काढतो. जान्हवीने तर कुरिअरद्वारे ऑनलाईन अर्थासाठी काही खेळणे सुद्धा मागवलेले असते आणि कुरिअरवाला येतो तर जान्हवी खुश होऊन ते सर्व चेक करून घेत असते. त्यानंतर Akshay हा रमासोबत अर्थाला घेऊन जायला निघलेला असतो, कारण अर्थाला लस द्यायची असती. तर सीमा ही दुधाची बॉटल घेऊन येते आणि सर्व व्यवस्थित घेतले का असे विचारते आणि आज जरा अर्थाला थोडासा त्रास होईल, कदाचित तिला तापसुद्धा येऊ शकतो, या लसीमुळे जरा काळजीच घ्या. तर Akshay म्हणतो की आई मला माहिती आहे, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा सीमा म्हणते की अगं rama, तू अर्थाची जरा जास्तच काळजी घे. तेव्हा अर्था तर खूप छान असे गोड बघत असते. तर असं rama म्हणते की आई तुम्हाला माहिती आहे का, अर्थापेक्षा तुमच्याच बाळाची जास्त काळजी घ्यावी लागेल. तेव्हा सीमा विचारते की हे बाळ का? तर rama म्हणते की हो, ते बॅग वगैरे घेऊन रेडी मात्र दिसतात, परंतु जेव्हा अर्थाला मागच्या वेळीस लस दिली तिच्यापेक्षा जास्त तेच रडले. Akshay म्हणतो की हो अर्थातच, कारण मी किती इमोशनल माणूस आहे, त्यामुळे मला वाईट वाटलेच. मग ती रडत होती, तिला बघून मला सुद्धा रडू आले. तेव्हा सीमा म्हणते की ठीक आहे, हवं तितकं रड. असे कुठे लिहून ठेवले का पुरुषांनी रडायचे नसते, त्यांच्या भावना व्यक्त करायच्या नसतात, अधिकार त्यांना सुद्धा असतो. त्यामुळे Akshay तू बिनधास्त रड, आता तर तू बाबा झालाय. बाबाचे मन आहे त्याचे, आपल्या लेकीला जर काही झाले तर बाबाला खूप त्रास होतो हो की नाही? तेव्हा Akshay रमाला म्हणतो की कळले का? तर rama म्हणते की हो कळले ना, आणि रुमाल सुद्धा मी तुमच्याबरोबर ठेवलेला आहे तुमचे डोळे पुसण्यासाठी. तेव्हा सीमा आणि रमाला तर खूप गोड हसू येते. rama आणि Akshay अर्थाला लस देण्यासाठी निघून जातात. सीमा आतमध्ये जाते तर पार्वती आजी आणि मयुरी बाहेर येतात. तर मयुरी आजीला म्हणते की काय आहे आजी, आता तुला अक्षयला बघून तर खूप खूप आनंद होत असेल. तर पार्वती आजी म्हणते की म्हणजे नेमकं काय? तर मयुरी म्हणते की म्हणजे मी एका गरीब मुलाशी लग्न केले तर माझी किती दुर्दशा झाली, पण अक्षयने मात्र एका गरीब मुलीशी लग्न केले तर त्याची सर्व भरभराटच होते. हे बघ, खऱ्या जन्माने तर त्याला आयते मूल सुद्धा मिळून दिले, मग आणखी काय हवं असतं? एखाद्या माणसाने किती लकी असावे. आजी म्हणते की तुला नेमकं म्हणायचे काय? तर मयुरी म्हणते की तू किती बायस्ट आहे हे मला म्हणायचे. अन्याय फक्त आमच्यावर होणार, परंतु तो अक्षयला कधीच केव्हाच बोललेली नाही. आणि हो, I am sorry, कारण तो अक्षयला कशी बोलणार, Akshay तुझा लाडका नातू आहे. मग आजी जरा त्यांच्याकडे बघ, त्यांच्याकडे लक्ष दे की ते दोघे कसे वागतात आणि त्या अर्थावर रमाचे संस्कार होतील. अर्थ सुद्धा त्या रमासारख्या चाळीतील चालीरीती करायला शिकेल. हे तुला चालेल का? नाही, हे सुद्धा तुला चालेल, परंतु तुला अक्षयची चूक मात्र केव्हाच दिसणार नाही. आणि रागाने मयुरी आतमध्ये निघून जाते. तर पार्वती आजी मनात विचार करते की ह्याच गोष्टीची मला भीती आहे. rama अर्थाला या तिच्याच पद्धतीच्या गोष्टी शिकायला लागलीत तर मुकादमांचं नाव हे धुळीस मिळेल. त्यानंतर रात्र होते तर अर्थ ही लस दिल्यामुळे रडत असते. तर rama तिला शांत करत असते की काय झाले, टुचू टुचू दिले, त्रास होतो का? आणि तेवढ्यात Akshay आतमध्ये येतो. तर rama म्हणते की अर्थाला नक्की त्रास होत असेल आणि लस दिल्याशिवाय दुसरा पर्याय सुद्धा नव्हता. तेव्हा Akshay म्हणतो की बघून दे अर्थाला माझ्याकडे, मग शांत होईल का बघतो मी. rama म्हणते की अहो असून द्या ना माझ्याकडे. Akshay म्हणतो की अगं rama दे माझ्याकडे, तू स्वयंपाकाची बघ. rama म्हणते की ठीक आहे, परंतु खाली ठेवू नका, ती रडायला सुरुवात करते. rama बाहेर जाते तर Akshay अगदी छान असा अर्थाला झोपा आता झोपा आणि मस्त अशी कविता म्हणून तिला शांत करत झोपी लावतो. rama हे सर्व बघून अगदी खुश होत असते आणि rama Akshay जवळ येते आणि Akshay म्हणतो की अर्था आता झोपली आणि तो रमाकडे द्यायला लागतो. तर अर्था पुन्हा उठते आणि रडायला लागते. rama म्हणते की परत उठली, आत्ता झोपली होती ना हो. तर Akshay म्हणतो की हो, आणि आता कुठून अशी वेगवेगळी गाणी मी तयार करायची, कशी सुचतील मला ते. rama म्हणते की सुचतील की, आणि बघा सुचताय की छान गाता तुम्ही. तेव्हा Akshay म्हणतो की आपले असेच सुचले ते गायलं. तेव्हा rama म्हणते की द्या माझ्याकडे, मला काही गाणं सुचते का ते मी बघते. आणि rama सुद्धा छान असे गाणे म्हणून अर्थाला झोपी लावते. तर Akshay ते गाणे ऐकत रमाकडे अगदी खुश होऊन बघत असतो आणि rama तिला पुन्हा पाळण्यामध्ये टाकायला लागते. तर अर्था पुन्हा उठते. तेव्हा rama अक्षयला म्हणते की अर्था मॅडम काही आज झोपणार नाही, मी जरा आईंकडे देऊन येते. तेव्हा सीमा सुद्धा अर्थाला घेते आणि मस्त असे गाणे म्हणते, परंतु अर्था काही रडायची थांबत नाही.
तेव्हा ती Akshay ला म्हणते की आणि रमाला हे बघ ती रडायची थांबत नाही. तर Akshay म्हणतो की आई दे माझ्याकडे. तेव्हा Akshay अर्थाला घेतो आणि खुळखुळा वाजवत म्हणतो की कुठला रंग हवा, जांभळा की पिवळा, आमच्या अर्थाला कुठला रंग देऊ, आणि चल इंद्रधनुष्याच्या मार्गाने स्वप्नांच्या गावाला जाऊ. तर rama आणि सीमा ते ऐकून खूप खुश होत असतात. अर्था काही रडायची थांबत नाही. तर सीमा सुद्धा अर्थाजवळ येते आणि पुन्हा तिला शांत करत नादी लावत असते. आणि तेवढ्यात काका सुद्धा खाली येतात आणि काका ते बघून म्हणतात की सर्वांना वाटतं अर्थाने कामालाच लावले. काका म्हणतात की द्या माझ्याकडे, बघूयात की काय झाले. तर Akshay काकांकडे देतो. अर्थाचा पाय दुखत असल्यामुळे तो खूप रडत असते. तेव्हा अर्था काही रडायची थांबत नसते. काका मस्त असं गाणं सुद्धा म्हणतात, परंतु परत म्हणतात की त्या काय झाले काय झाले, इकडे जायचे का पांढऱ्या केसांच्या राजकुमारीकडे. आणि आजीला म्हणतात की मातोश्री घ्या आता तुम्हीच, आम्हाला सुद्धा तुम्हीच सांभाळले. तेव्हा आजी अर्थाला घेते, परंतु अर्था काही रडायची थांबत नसते. आणि तेवढ्यात जान्हवी सुद्धा अर्थाचा आवाज ऐकून खाली येते आणि अजून रडतेस, द्या माझ्याकडे द्या माझ्याकडे द्या. तर आजी अर्थाला जान्हवीकडे देत म्हणते की व्यवस्थित सांभाळ. तेव्हा जान्हवी अर्थाला घेते आणि तिला शांत करत म्हणते की काय झाले राजाला, मी मोठी तू झाल्यानंतर तुला माझ्यासारखा मस्त असा डान्स शिकवणार. जान्हवीचे ते बोलणे ऐकून सर्वांना अगदी गोड हसू येत असते. जान्हवी म्हणते की अगं अर्था, आपण शॉपिंग करायला सुद्धा जायचे, आपण रील्स बनवायचे ना, आपण रील्स तर बनवणारच आहोत. आणि अर्था तर शांत होत झोपी जाते. तर rama म्हणते की आजची बाजी जान्हवीताईंनी जिंकली वाटतं. तर जान्हवी म्हणते की हो ना, कारण तुम्ही किती बोरिंग आणि जुनाट ते अंगाई गीत गात होतात. मग ती रडणारच, ती आजच्या कालची मुलगी आहे, मग तिला आजच्या काळातील गोष्टी सांगायला शिकवायला नको का? तेव्हा आजी हळूच म्हणते की तुम्ही आता तिच्या कानाशी बोलू नका, नाहीतर ती पुन्हा जागी होईल. आणि तेवढ्यात दरवाजामध्ये बाहेरून अभि इतका दारू पिऊन घरी येतो. तो पूर्णपणे नशेत असतो आणि त्याचे पूर्णपणे तोल जात असतात. हातामध्ये दारूची बॉटल असते. तर अभिला त्या अवस्थेत बघून सर्वांना मात्र खूप वाईट वाटत असते. तर Akshay त्याला समजवायला जातो, परंतु अभि काही ऐकायला तयार नसतो. Akshay म्हणतो की अरे जरा ऐक, अर्थाकडे लक्ष दे. परंतु अभि काही उत्तर न देता आतमध्ये निघून जातो. तेव्हा Akshay चे अर्थाकडे लक्ष जाते. तर Akshay म्हणतो की बघा झोपल्यानंतर अर्था किती गोड दिसते. तेव्हा rama सुद्धा म्हणते की हो, अर्था खरंच किती नशिबान आहे, आपल्या सर्वांचे तिच्यावर किती प्रेम आहे. तेव्हा Akshay म्हणतो की अभ्या सोडून तर सर्वांना खरंच खूप वाईट वाटत असते. तेव्हा Akshay म्हणतो की दुर्दैव आहे परंतु खरं आहे. तेव्हा rama म्हणते की नका काळजी करू, अभिदादा सुद्धा तितकंच प्रेम करतील अर्थावर, परंतु आपण त्यांना दुःखातून सावरण्यासाठी अजून वेळ द्यायला हवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी rama ही मस्त आपल्या वेण्या घालत असते आणि विचार करत असते की आई आणि मावशीला लहान मूल खूप आवडतात, मग ती म्हणजे अर्थाबरोबर वेळ घालवायला त्यांनासुद्धा आवडेल. तेव्हा तर Akshay विचारतो की काय rama, कसला विचार करतेस? तर rama म्हणते की अहो मला असे वाटते की खरंच आई आणि मावशीने अर्थाबरोबर वेळ घालवायला हवा. तर Akshay म्हणतो की अगं मग बोलाव ना, काय प्रॉब्लेम आहे, त्यांना इकडे बोलाव. तर rama म्हणते की नाही हो, आई आणि मावशी आल्या होत्या तेव्हा आई आजी कशा वागल्यात हे तुम्ही पाहिलेत ना. तेव्हा Akshay म्हणतो की आता कोणीच काही बोलणार नाही, तू त्यांना बोलव. rama म्हणते की नको आहो, तुम्हाला कदाचित हे नाही पटणार, परंतु त्या जर येथे आल्या त्या अर्थाबरोबर नाही खेळू शकणार, तिला हातसुद्धा नाही लावू शकणार. Akshay म्हणतो की अगं rama मी आहे ना, कोणी असे नाही वागणार. तर rama म्हणते की नाही अहो नको, जाऊन द्या, आपण एक काम करू, अर्थालाच घेऊन आपण तिकडे जाऊयात का, चालेल का तुम्हाला? तर Akshay खुश होऊन म्हणतो की चालेल काय, धावेल, विचारतेस काय, आता लगेच निघायचे. तेव्हा पार्वती आजी आणि मयुरी मात्र हे दरवाजाला कान देऊन ऐकत असतात. तर मयुरी आजीचे आणखीन कान भरते की आता ती rama आपल्या अर्थाला घेऊन त्या घाणेरड्या चाळीमध्ये सुद्धा जाणार आणि अर्थ सुद्धा त्याच टिपिकल लोकांसारखी होणार. त्या चाळीतील राहणीमान, त्यांची भाषा, त्यांचे संस्कार सगळे काही अर्थावर होणार. आणि काय आजी, तुला तर हे सर्व आवडेल ना? आणि तुला आवडणारच, कारण Akshay काळजी घेतो ना, आणि Akshay ला तर केव्हाच काही बोलणार नाहीत. तुला फक्त आमच्या चुका दिसतात, अर्थाचे कितीही नुकसान झाले तरी तुला ते चालेल, पण Akshay ला मात्र तू कधीच काही बोलू नकोस. आणि मयुरी बाहेर निघून जाते. तर आजी मनात विचार करते की मी तर हे केव्हाच होऊन देणार नाही, माझ्या Akshay वर तर हिने जादू केलीच, पण माझ्या पंतीला आता मी रमाच्या जाळेमध्ये नाही अडकून देणार, तिला मी रमासारखे लो क्लास नाही होऊन देणार. तेव्हा rama ही आनंदाची खुशखबर देण्यासाठी कावेरीला फोन लावते. तर मंगलमावशी ही वाती वळवत असतात. तर कावेरी तुझा फोन वाजते असे ती कावेरीला सांगते. तर कावेरी धावत येते आणि फोन घेते. तेव्हा rama हॅलो बोलून आईला म्हणते की आम्ही अर्थाला घेऊन तुझ्याकडे येतो असे सांगते. ते ऐकून मंगला मावशी आणि कावेरीला तर खूपच आनंद होतो. तर कावेरी म्हणते की अगं या या, कारण त्या दिवशी अर्थाला व्यवस्थित बघताच आले नाही. मंगला मावशी म्हणते की अगं माझ्याकडे दे, रमाचा फोन आहे ना. तर rama ही मा आईला म्हणते की आई जास्त कुणाला सांगत बसू नको, गर्दी मात्र करू नकोस, अर्थ बिचारी घाबरेल ग. तेव्हा मंगला मावशी इतकी खुश होते आणि कधी येते ते सांग, बाळाला आम्हाला भेटायचे. तर कावेरी तिला फोन बाजूला ठेवून म्हणते की अगं ती बाळालाच घेऊन येते. ते ऐकून मंगला मावशीला तर खूपच आनंद होतो. तर कावेरी म्हणते गावभर मात्र सांगू नकोस, ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा मंगला मावशी म्हणते की हो. rama म्हणते की आई जास्त काही घाट वगैरे घालत बसू नकोस, आम्ही येऊ, तुम्ही अर्थाबरोबर जरा वेळ घालवा. आणि लगेच मंगला मावशी कावेरीच्या हातातील फोन हिसकावून घेते आणि हॅलो rama, आणि काय गं रमे, कधी येतेस तू असे विचारते. तेव्हा rama म्हणते की हे का आवरून लगेच निघतो. तर मावशी म्हणते की हो लवकर ये, आम्ही अर्थासाठी चांदीचे वाळे तयार केले आणि यांनी बाळासाठी पाळणा सुद्धा तयार केला, लवकर ये रमे लवकर ये. आणि फोन जेव्हा ठेवते तर मंगला मावशी म्हणते की अगं चल लवकर, तयारी करायला हवी, ती येते, मला तर असे झाले की काय करू आणि काय नको. मंगला मावशी तर उड्याच मारू लागते. तेव्हा फोन ठेवल्यानंतर rama सुद्धा खूप खुश असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay आणि रमाला अर्थाला घेऊन कावेरीच्या आणि मंगला मावशीच्या घरी जायचे असते, परंतु आजीला मात्र हे होऊन द्यायचे नसते. म्हणून आजी ही दरवाजाला काही लाल रंगाचा आणि पिवळ्या रंगाचा दोरा बांधून ठेवते. तर Akshay विचारतो की हे काय आहे? तेव्हा आजी म्हणते की गुरुजींनी हे सांगितले की आजच्या दिवशी दिवस मावळेपर्यंत कोणीही घराच्या बाहेर पाऊल टाकायचे नाही, त्याच्यामुळे आजच्या दिवशी जर कोणी बाहेर पडले तर त्याच्या जीवाला धोका आहे असे गुरुजी म्हणाले. rama सुद्धा अर्थाला घेऊन निघलेली असते. तेव्हा सीमाला सुद्धा धक्का बसतो. तर rama ही Akshay ला म्हणते की आपण आज जायला नको, मी आईला फोन करून सांगते आज आम्ही नाही येत म्हणून. तेव्हा Akshay म्हणतो की rama थांब, तू इतके काही घाबरू नकोस. आणि आजीला म्हणतो हा काय प्रकार आहे हे मला नाही पटत, खरंच गुरुजींनी सांगितले ना. आणि त्याच वेळेस शशिकांत सुद्धा तेथेच असतो. तर शशिकांत Akshay कडे बघत असतो. तर Akshay रागाने शशिकांतकडे. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.